दादा रोहित दादा रो, रोहित दादा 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 रोहित दादा रोहित दादा तुम्हाला भेटले येताना.
नाही नाही त्याला म्हणजे हे का आपल्या इथं एक पद्धत आहे, मराठी संस्कृती आहे, आपण वडीलधाऱ्यांचा. आम्ही पण जर लवकर आलो असतो काय, आमच्या त्या प- पोलिसांनी सर्व आम्हाला शाळांनी तिकडेच नेलं, नाही तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती. मी, मुश्रीफ साहेबांनी, आमच्या सचिननी, मकरंद, आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं असतं. आपल्यामध्ये वडीलधाऱ्याचं दर्शन घेतात. तुमच्या घरी तुमच्या अं, वडील वडील समान व्यक्तीची भेट झाली तर दर्शन घेता ना तुम्ही?
प्रीती संगमावर संगम बघायला मिळाला असता दादा.
घेतात. अरे बरोबर आहे रे, पण आता काय करतो, ते टायमिंग जुळलं नाही,
जे आम्हाला
साहेब, दादा
माझा माईक पडला.
त्याच्यावर मी डिपार्टमेंटवर पण चिडलो त्यांनी.
दादा परत प्रीती संगम होऊ शकतो का पवार कुटुंबात?
प्रीती हा.
आजचा दिवस हा आपल्या चव्हाण साहेबांचं स्मरण करण्याचा आहे. चव्हाण साहेबांच्या बद्दल आमच्या सगळ्यांच्या मनात अतिशय आदराची भावना त्या ठिकाणी आहे आणि कायम ती राहणार.
त्यांचं स्मरण करूनच.
आणि साहेब चव्हाण साहेबांचा जो विचार आहे तो कधी महाराष्ट्रातली जनता.